बोल चिरव, कसा आहे? जेवण केलं का? नाही आई. का जेवण नाही केला? उशीर झालाय ना. मी हा मी जेवण केले.
ते माझा मुलगा देतोय बघ नंबर. चिराव दे त्याला नंबर माझा. सगळे पाहुणे जेवत आहे. पाहुणे आहेत हो, घरी अजून असतील हा. किती दिवस झालं? आजीला जाऊन किती दिवस झालं? हा नंबर दिला बघ घे. माझ्या मुलाला नंबर दिला बघ घे.
तीन दिवस झालं.
तीन दिवस झालं का? पडल्यामुळे झालं का चिरायू? आजीला पडल्यामुळे झालं ना? होय. निवेदिता हाय. हाय जयश्रीताई. हाय जयश्री. दीक्षा एखादी वही आहे का दे की मला. निवेदिता ताई जेवण झालं का? हाय चिरायू. उमेश दादा welcome. आई एक मिनिट. आजी प आजीचं चांगलं झाले. हो बरोबर झालं ना, वय झालं होतं. सगळं अवघड झालं होतं ना, उठायला बसायला जमत नव्हतं.
तू मध्ये बोल की.
आहे आहे, इथं लेकरं खूप गोंधळ करायलेत म्हणून जरा आवाज म्यूट केला मी. बोला बोला, आहे मी. इथं थोडस काम लागले. आई कुठं गायब झाल्या? आवाज नाही येत आहे. आहे आहे. कुठं नाही गेली मी, एका जागेवरच आहे. बोल चिरायू. निवेदिता बोला. उमेश दादा बोला. जेवण झालं का सगळ्यांचं?
आई जेवण झाले का? हो, जे जेवण झालं निवेदिता, माझं जेवण झालं. थोडस बोलावं म्हटलं. दोन दिवस घेतली नाही ना लाईव्ह. आजीचंही कळ आलं. त्याच्यामुळं चिरायू येणार नाही म्हणून घेतलीच नाही मी लाईव्ह. मग आता थोडा वेळ आहे, बोलाव म्हटलं. आजीनं काय बोलली का चिरायू? उमेश दादा बोला. चिरायू, आजीचा फोटो तर ठेवायचा होतास का? ठेवलाय कम्युनिटीला? कम्युनिटी पोस्टवर ठेवला का? उमेश दादा तर गेले बोलणार तीस. बोला, कमेंट करा. चिरायू आहे का?
जेवण नाही झालं, झोपलं नसेल आणखी. आहे आहे. <laughs> नमस्कार सुनीता ताई. नमस्कार ताई, welcome. आहे मी आई. हा चिरायू आहे ना, शिशिर असतोय. बोला की मग. नमस्कार मंडळी, लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे मंडळी. हा सुनीता ताई आल्या की छान वाटतं. सुनीता ताई, मग काय व्हिडिओ वगैरे टाकलात का नाही? जेवण झालं का? जेवण झालं का? तीन नंबरला thank you ताई. नाही अजून चॅनल ओपन केलं नाही. करा ताई लवकर, तुम्हाला व्हिडिओ दिसणार ना मग. नाही ना, ते कमेंटवरून बघावं लागेल मला मग. बोला. बोला सुनीता ताई. उन्हाळा काय म्हणतोय ताई? खूप गरमी आहे, घरात अजिबात बसू वाटेना बघा, खूप त्रास होते उन्हाचा. आई तुम्ही जेवलात का? हो जेवण केले. निवेदिता ताई जेवण केले मी. तुम्ही जेवलात का? खूप खूप ऊन आहे, खूप आहे ऊन. केव्हा पाऊस होईल असे झाले आहे. हो ना ताई, पाऊस एकदा पडून गेला ना जरा थोडस थंड वाटते. ताई नका मला आई बोलू. बरं बरं, निवेदिता बोलते आ. चिरायू बोलते तसं निवी बोलतोय बोलते मग. निवी बोलतोय ना चिरायू, तसं बोलते. ठीक आहे ठीक आहे. हा <laughs> मलाही सोपं जाते.
काय करू, ते चिराई नसल्यामुळे मला पण लाईव्ह घ्यायला नको वाटत होतं ना. निवेदिता ताई, तुम्ही कुठून? नमस्कार बरं का तुम्हाला पण. सुनीता ताई, भेट द्या निवीला, तुम्हाला रिटर्न भेटल. सगळेच एकदा एकदाच भेटतील तुम्हाला सब. ताई, आपली माणसं खोटे गायब आहेत बरं. आहेत आहेत, येतात ग माणस. कसं आहे, वेळ चेंज झालं की असं होते. मी दोन दिवस घेतली नाही लाईव्ह, गावाला गेलते ना. हा, मला निवी बोलता सर्व. हा, छान वाटते. सुनीता ताई हाय. अठ्ठावन्न डन केले ग ताई. हाय. पटकन एक व्हिडिओ टाका आणि नाव द्यानंतर बदल केलं तरी चालतंय सुनीता ताई. आई, तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे? परभणी. नुसता हात दाखवणार का शिराई तू? हा, तिथे घरी पाहुणे आहेत ना, जेवण वगैरे देत असेल, बोलत असेल तिथे पाहुण्यांना. अच्छा, ओके. पाहुणे आहेत ना घरात आणखी. उमेश दादा तर बोलणार, ते गेले, बोल बोलले एक दोन कमेंट केले, गेले उमेश दादा पण. हा, जेवायचं वेळ असन आता. हो ना ताई, आता चॅनलचं नवीन ओपन करणार आहे. हो ताई, दुसरं नाव ठेवा. बघू काय नाव ठेवू, विचार करत आहे.
असं चॅनल ठेवा म्हणजे सगळेच कुठले पण व्हिडिओ टाकता येईल असं. म्हणजे असं कुठले व्हिडिओ टाकले तर त्रास होत नाही आपल्याला. ते एकाच शेतीचे म्हटलं सगळं शेतीचेच टाकायला जरा त्रास होतो. आता मला तसं झालं, स्वयंपाकाचे म्हणलं स्वयंपाकाचे जमाना वेळच भेटेना झालं ते स्वयंपाकाचे बनवायला. Thanks ताई. सुनीता ताई, मी सब केलं आहे तुम्हाला मी ओके. पण माझे चॅनल नाही ताई. हो. आज काय आहे चिरायू दादाकडे? चिरायू दादाची आई आजी वारली. सॉरी, आजी वारल्या, खूप वय झालं होतं. सगळं करत होता चिरायू. पडल्या त्या, पडल्या दोन चार दिवस चांगल्या होत्या. आणि गेल्या, काय करणार आता. माणूस किती दिवस जगते जगून तरी. एवढं थकून बी राहणं चांगलं राहत नाही. त्या माणसालाही त्रास होतो, बाकीच्याही घरातल्या लोकांना त्रास होतो. तीन चार दिवस झालं आज. हो हो ना. खूप अवघड होतं थकलेल्या माणसाचं करायचं म्हणल्यावर. तरी पण करत होता चिरायू, सगळं आजीचं करत होता, काळजी घेत होता खूप. बोला सुनीता ताई, जेवण झालं ना? काय मेनू होता आज? बोला, कमेंट करा.
सुनीता ताई गेल्या का?